नमस्कार. पुनश्च एकदा शिक्षक मित्र Sanideval Jadhav या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगात वेतन निश्चिती करत असताना ज्या काही त्रुटी राहिल्या होत्या त्या त्रुटीवर काम करण्यासाठी शासनानं मुकेश खुल्लर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली होती आणि त्या समितीचा अहवाल शासनाने मंत्रिमंडळ बैठकीमध्ये स्वीकारलेला आहे. या मुकेश खुल्लर समितीची स्थापना अनेक शिक्षकांनी वेगवेगळ्या खंडपीठामध्ये वेतन त्रुटीबाबत ज्या काही याचिका दाखल झालेल्या होत्या त्या याचिकेच्या अनुषंगाने ही समिती गठीत झालेली होती. 16 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली वेतन त्रुटी समिती स्थापन केली होती. या समितीने विविध प्रशासकीय विभाग तसेच 58 संघटनांशी चर्चा करून समितीला प्राप्त तसेच वित्त विभागाकडे सादर निवेदनांचाही त्यांनी विचार केलेला आहे. समितीनं निवेदनं आणि 58 संघटनांशी सुद्धा चर्चा केलेली आहे. यात समितीने विविध संवर्गाचे प्रस्ताव तपासून 441 संवर्गाबाबत शिफारशी केल्या आहेत. 441 संवर्ग म्हणजे 441 वेगवेगळी पदे, त्याच्यात शिक्षक असेल किंवा हे आता शिक्षक संवर्ग याच्यामध्ये समाविष्ट केला का नाही हे तपासणं गरजेचं आहे. आता आमचे संघटनेचे राज्याध्यक्ष मुंबईत होते, त्यांनी ह्या समितीचा अहवाल मिळवण्याचा प्रयत्न केला, पण तो अहवाल कुठेही सार्वजनिक आणखी तरी झालेला नाही आहे. या समितीने 441 संवर्गाबाबत शिफारशी केल्यात. या शिफारशींचा अहवाल 31 डिसेंबर 2014 रोजी शासनास सादर केला गेला. सॉरी, 31 डिसेंबर 2024 रोजी शासनास सादर केला गेला. हा अहवाल व त्यातील शिफारशी मंगळवारी म्हणजे 13 मे 2025 रोजी तो मंत्रिमंडळ बैठकीमध्ये स्वीकारलेला आहे. या बैठकीमध्ये म्हणजे या अहवालानुसार एकाच संवर्गात पण अन्य विभागात समान पदावर काम करणाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी देण्यास समितीने शिफारस केलेली आहे. म्हणजे एकाच कॅडरमध्ये शिक्षक आहे पण वेगवेगळ्या विभागात काम करतायत. आपल्याला माहिती आहे आता शिक्षक वेगवेगळ्या विभागात असू शकतात. नवोदय विद्यालय, आदिवासी विकास प्रकल्प, जिल्हा परिषद, तसेच अनुदानित खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा असे वेगवेगळ्या विभागामध्ये जर काम करत असेल आणि पद एकच असेल तर त्यांना समान सुधारित वेतन श्रेणी देण्याची शिफारस या समितीने केलेली आहे. वेतन श्रेणी सुधारल्याने पदोन्नतीतील साखळीतील पदोन्नतीच्या पदाची वेतन श्रेणी कमी होत असल्यास ती त्रुटी दूर करण्याची शिफारस समितीने केलेली आहे की पदोन्नती झालेली आहे, पुढच्या स्केलमध्ये गेलेला आहे आणि वेतन कमी होत आहे, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा वेतन कमी होणार नाही, होऊ नये अशी शिफारस समितीने केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या शिक्षकाची वेतन श्रेणी बदलले की काही ठिकाणी काही प्रकरणामध्ये फारच कमी पगारवाढ होते, असाही आक्षेप आपण असं दिलेला आहे संघटनांनी. समितीने शिफारस केलेले वेतन 1 जानेवारी, महत्त्वाचा मुद्दा, 1 जानेवारी 2016पासून काल्पनिकरित्या मंजूर केले जाईल व प्रत्यक्ष आर्थिक लाभ याबाबतचे शासन आदेश ज्या महिन्यात काढण्यात येतील त्या महिन्यापासून लागू होतील. मात्र 1 जानेवारी 2016 ते शासन आदेश काढण्यात येणाऱ्या महिन्यापर्यंतची कोणतीही थकबाकी दिली जाणार नाही. म्हणजे मागची जी काही थकबाकी आहे ती मिळणार नाही असं तर या ठिकाणी सकृत दर्शनी दिसतंय. पूर्वीपेक्षा कमी वेतन न होण्याची दक्षता समितीने घेतलेली आहे. बक्षी समितीच्या खंड 2 च्या अनुषंगाने काढलेल्या 13 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार वेतन श्रेणीत वाढ करूनही वेतन निश्चित करत असताना काही कर्मचाऱ्यांचे नवीन वेतन पूर्वीच्या वेतनापेक्षा कमी होते असे आढळले आहे. नवीन वेतन श्रेणी लागू करून वेतन पूर्वीपेक्षा कमी होत असल्याचे आढळल्यास त्या वेतन श्रेणीत पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करण्याची शिफारस समितीने केलेली आहे, जेणेकरून नवीन वेतन श्रेणीत पूर्वीपेक्षा कमी वेतन राहणार नाही. म्हणजे प्रमोशन घेतल्यानंतर पुढच्या वेतन श्रेणीमध्ये गेल्यानंतर वेतन कमी होणार नाही. यामध्ये 441 संवर्गाचा या ठिकाणी विचार करण्यात आलेला आहे. शिक्षक हा खूप मोठा संवर्ग आहे. शिक्षकाबाबत काय झालं याबाबत संभ्रम आहे, परंतु जोपर्यंत शासन खुल्लर समितीचा अहवाल सार्वजनिक करणार नाही तोपर्यंत याबाबत साशंकताच आहे. तरी ज्या लोकांनी आणखी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी एक चांगल्या ताज्या अपडेटसाठी, वास्तव अपडेटसाठी कृपया माझे चॅनल सबस्क्राईब करावे आणि व्हिडिओची लिंक शेअर करावी. धन्यवाद.